बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं रविवार सव्वीस ऑक्टोबरला तालुकास्तरीय भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
महत्त्वाचा विषय आम्ही घेऊन आलो आहोत की भजन स्पर्धा, जिल्हास्तरीय भजन स्पर्धा. ह्या भजन स्पर्धा दर्जेदार होणार आहेत आणि त्याप्रमाणे भजन कला जी आहे ही पूर्ण कला, भजन कला पूर्ण कोकणमध्ये अगदी तळागाळात, वाडीवाडीत, गावागावात, घराघरात पसरलेली आहे आणि ही कला, भजन कला पूर्ण जगात गेलेली आहे. त्याचं महत्त्व, त्याचे उद्देश, त्याचे विचार किंवा आताच्या होणाऱ्या जनतेवर होणारे संस्कार हे जर बघितले तर आज गरजेचा आहे तो विषय. तर ही भजन कलाकार संस्था आज आपण जो उद्या सव्वीस तारखेला जे स्पर्धा घेणार आहे तर ते देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, आणखीन सेवा मंडळ मुंबई आणि ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या संयुक्त उद्यमानं ही भजन स्पर्धा होणार आहे. आणि भजन कलाकार संस्था सिंधुदुर्ग आणि देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर, सेवा मंडळ मुंबई, ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या संयुक्त उद्यमाने होणार आहे. तालुक्यातील नवोदित भजनी बुवा यांनाही व्यासपीठ मिळवून देण्यासाठी पालकमंत्रीचं हे संकल्पना आहे, पालकमंत्र्यांचे हे विचार आहेत. आता तुम्ही बघताय की ही कला त्यामध्ये पेटी वाजवणार असेल, तबला वाजवणार असेल किंवा ढोल ढोलकी नाल वाजवणार असेल, चक्की वाजवणार असेल, टाळ वाजवणार असेल, मग त्या प्रत्येक कलेत किंवा कोर म्हणून देणारी साथ मंडळी साथ असेल तर प्रत्येक कलेत दर्जेदारपणा निर्माण व्हावा. प्रत्येक गोष्ट त्या ज्या कलेमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत, जी जी वाद्य आहेत ती सगळी वाद्य दर्जेदारपणे पुढे जावी आणि ते कलाकार तयार व्हावेत, हाच त्याच्या मागे उद्देश आहे. आणि त्या त्याप्रमाणे त्याची बक्षिसाची पण त्या ठिकाणी योजना केलेली आहे संबंधित या आयोजकांकडनं. तर भजनी कलाकारांना संघटित करण्यासाठी हा एक मोठा हे एक मोठं व्यासपीठ आहे, दर्जेदार व्यासपीठ आहे. आणखीन मगाशी सांगितलं कुणकेश्वर देवस्थान मंदिरामध्ये भजन स्पर्धा आयोजित करण्याचं जे कारण आहे की आज हे स्वयंभू श्रीदेव कुणकेश्वर कोकणची काशी आज जे पूर्ण जगावर नाव गेलेलं आहे, त्याची ख्याती महती जी पसरलेली आहे, तर पालकमंत्री याचा विचार करून आणखी संबंधित संघटनेने जी काय संघटना आहे भजनी संघटना, तर त्यांनी म्हटलं, त्यांनी आठही तालुक्यात या भजन स्पर्धा होणार आहेत, पैकी सुरुवात ही कुणकेश्वर मंदिरातून होणार आहे आणि ह्या चांगल्या ऊर्जास्थानातून सुरुवात व्हावी आणि याला चांगल्या प्रकारे सुरुवात होऊन त्याच्यापुढे पूर्ण आठही तालुक्यात शेवट जाई जाईपर्यंत चांगल्या प्रकारे हा जी स्प-, ही स्पर्धा चांगल्या प्रकारे व्हावी, चांगल्या प्रकारे सगळे कलाकार घडावे, ह्यासाठी त्यांनी कुणकेश्वर मंदिर या ठिकाणी निवडलेले आहे. त्याप्रमाणे उद्या सव्वीस तारखेला त्याची सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे मगाशी सांगितल्याप्रमाणे पालकमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून आणि भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग यांच्या माध्यमातून आयोजनामधून संपूर्ण जिल्ह्यात आठही तालुक्याने पालकमंत्री चषक दोन हजार पंचवीस स्पर्धा संपन्न होणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रमुख देवस्थान म्हणून श्री देव कुणकेश्वर मंदिरची ओळख असल्याने आणि सर्वत्र कुणकेश्वर देवालयाची सर्व महाराष्ट्रात ख्याती पसरली असल्याने या मुख्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस या भजनी स्पर्धेचा शुभारंभ या मंदिरातून व्हावा म्हणून या मंदिरातून व्हावा ही पालकमंत्र्यांची संकल्पना आहे. त्या स्पर्धेचा शुभारंभ शुभारंभ सव्वीस तारखेला करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे भजनी कलाकार संस्थेचे अध्यक्ष संतोषजी कानडे बुवा हे या जिल्ह्यातील सर्व भजनी कलाकारांना संघटित करून भजन कलेचा राजाश्रय मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नशील आहेत. म्हणून महाराष्ट्रात ही कोकणातील संस्कृती पोहोचण्यासाठी, पूर्ण जगावर पोहोचण्यासाठी या स्पर्धेचे दर्जेदार असे थेट यूट्यूब लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलेले आहे. तालुक्यातील सर्व भजनी कलाकार, भजन मंडळी, ज्येष्ठ जाणकार, भजन क्षेत्रात कार्यरत असलेले सर्व कलाकार यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेला उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद घ्यावा असे आवाहन भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग आणि श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर सेवा मंडळ मुंबई मुंबई आणि ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या वतीने करण्यात येत आहे. आणि ह्या सांगितल्याप्रमाणे आठही तालुक्यात ह्या स्पर्धा होणार आहेत. तर याचा सर्वांनी आताच्या ताणतणावाच्या युगात सर्वांनी आनंददायी भक्तिमय वातावरणात या ठिकाणी भक्तिमय वातावरण जे निर्माण होणार आहे त्या भक्तिमय वातावरणात सहभागी व्हावं आणि आनंदी आनंद आपल्या आयुष्यात निर्माण करावा आणि आपलं आयुष्य तेजमय, तेजस्वी, ऊर्जात्मक अशा प्रकारचा आनंद देणारं आपलं आयुष्य पुढे भविष्य घालावं असं मी या निमित्ताने सांगू शकेन. आणि यासाठी जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी उपस्थित राहावं आणि या सगळ्या कलेचा, या सगळ्या भजनी संघांचा या किंवा भजनी कलेचा आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा असं मी या सगळ्या सर्वांना सांगू इच्छितो. सव्वीस तारीखला, उद्या रविवार सव्वीस तारीखला ते येणार आहेत आणि सव्वीस तारीखला टायमिंग साधारण अकरा ते बारा या दरम्यान त्याचं उद्घाटन होणार आहे. आणि आणि ते सुद्धा म्हणजे एवढे बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा त्यांनी हा इथं वेळ दिलेला, म्हणजे त्यांच्या संकल्पना किंवा त्यांचे विचार यातून लक्षात येतात की जेणेकरून आपली ही जी कोकणाची कला आहे ती चांगल्या प्रकारे मार्गस्थ व्हावी, ही त्याच्यामागे प्रामाणिक इच्छा आहे.
त्याच
हां, आता महत्त्वाचा योग्य प्रश्न आहे तुमचा की हे जे कुणकेश्वर आहे हे देवाचं स्वयंभूचं कोकण काशी ऊर्जास्थान हे पूर्ण देशात गेलेलं आहे, पूर्ण जगात गेलेलं आहे. मागे ध्यानधारणा शिबिर आपण घेतलं, त्याला पूर्ण देशातून लोक आले होते. अगदी मोठ्या मोठ्या चांगल्या विचारांची माणसं या ठिकाणी आली होती. आणि हे विचारांची माणसं आल्यानंतर त्याने इथं आल्यानंतर हे जे बघितल्यानंतर हे निसर्ग, हे पर्यावरण, हे इथलं ऊर्जास्थान किंवा त्यांचे जे अनुभव आहेत तर त्यांनी अक्षरशः एवढं विरहित होऊन सांगितलं की एवढी ऊर्जा आम्हाला कुठेच मिळाली नाही, किंवा एवढं अशा प्रकारचं चांगलं प्रेरणा देणारं, प्रोत्साहन देणारं, कलेला वाव देणारं असं ठिकाण आम्हाला आजपर्यंत भेटलं नाही. पण एवढं आम्हाला पूर्ण आम्ही जगात फिरलो पण एवढं आम्हाला ह्या ह्या लेवलचं किंवा ह्या चांगल्या प्रकारचं ठिकाण आम्हाला भेटलं नाही, अशा प्रकारचे त्यांचे विचार आहेत. तर त्यासाठी पालकमंत्री त्या याची निवड केलेली आहे. आणखीन एक पर्यटनाच्या क्षेत्रातून किंवा संप्रदाय क्षेत्रातून किंवा भाविक भक्तगणांच्या क्षेत्रातून हे कोकणची काशी मानलं जातं, त्याप्रमाणे त्या साहेबांनी त्याचा ह्या ठिकाणचा विचार नंबर वनने केलेला आहे. आणि त्यासाठी हा हे जे ठिकाण आहे ते विकासात्मक दृष्टिकोनातून त्यांचे तुझा विचार आहे, जी संकल्पना आहे ते खरोखर चांगलं आहे. आज त्यांच्या या ठिकाणी ज्या राहण्याची सोय, भक्तिनिवास असेल, चेंजिंग रूम असेल, पाण्याची व्यवस्था असेल, स्वच्छतागृह असेल, साय संध्याकाळचं समजा एक मनोरंजन कार्यक्रमाचं काही ठिकाण असतील, ज्या ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आज मार्गस्थ करण्यासाठी सुद्धा त्यांची धडपड आम्ही त्यासाठी प्रयत्नात आहोत त्यांच्या संपर्कातून. आणि त्याही सगळ्या म्हणजे येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तगणाला त्यांच्या मनाप्रमाणे सुविधा मिळेल अशा प्रकारचे त्यांचे स्वप्न आहेत, अशा प्रकारचे त्यांचे विचार आहेत. आणि श्रीदेव कुणकेश्वर त्याच्या त्यासाठी त्यांना उत्तम आयु आरोग्य देवो, प्रचंड शक्ती देवो, जेणेकरून ह्या ही कामं लवकरात लवकर मार्गस्थ होतील यासाठी कुणकेश्वरांनी त्यांना ताकद द्यावी हीच कुणकेश्वर चरणी प्रार्थना आहे.
कशा प्रकारे?
मगाशीच म्हटल्याप्रमाणे ह्या दर्जेदार व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे आणि प्रत्येक गोष्ट त्याला क्वालिटी म्हणजे दर्जा या चष्म्यातून बघितलं जाणार आहे. आत्ता म्हटल्याप्रमाणे दर्जेदार ज्या स्पर्धा आहेत ह्या दर्जेदार स्पर्धेसाठी प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण, मगाशी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी यातल्या सांगितल्या ह्या कलेतल्या, त्या प्रत्येक कलेचं प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण करण्यासाठी देहू आणि आळंदीवरून निरीक्षक येणार आहेत, परीक्षक येणार आहेत. म्हणजे अशा प्रकारचं आता देहू, आळंदी किंवा पंढरपूर किंवा आणि म्हटलं तर तुम्हाला माहीत आहे की पूर्ण ती सगळं भक्तिमय वातावरणात, भाव भावनेच्या ह्याच्यात किंवा संप्रदायातले ती सर्व ठिकाणं आहेत. आता पंढरपूर म्हटलं की हजारो लोक दिंड दांड दांडी यात्रा करतात, म्हणजे एवढे त्याच्यात वाहून जातात की त्यांचं स्मरण पूर्ण त्या ह्याच्यात किंवा जीवन त्यांचं आयुष्य चांगल्या प्रकारे आनंदमय ते सगळं आनंद घेत असतात, समाधान घेत असतात. अशा प्रकारची तिथली माणसं किंवा तिथले परीक्षक सन्माननीय या ठिकाणी या प- याचे स्पर्धेचं परीक्षण करण्यासाठी येणार आहेत. अशा प्रकारच्या प्रत्येक गोष्टीमध्ये दर्जेदार दर्जेदार व्यासपीठ आणि दर्जा बघितलेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आस्वाद घेण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करतो, नम्र विनंती करतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.